नवरात्र उत्सव व ललिता पंचमीच्या निमित्ताने वर्धिनी संस्थेच्या किशोरी विकास प्रकल्पांतर्गत वस्ती भागातील एकशे वीस मुलींना रोटरी क्लब ऑफ पुणे सनराइजच्या वतीने वर्षभर पुरतील असे नऊ हजार सॅनिटरी नॅपकिन भेट देण्यात आले वयात येणाऱ्या मुलींना मासिक पाळीबाबत जागृतीपर मार्गदर्शनही यावेळी करण्यात आले शिक्षण मंडळाच्या माजी अध्यक्षा व पायल तिवारी भाटिया फाउंडेशनच्या संगीता संगीताताई तिवारी माजी पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला वेळ लागला पण पर परिवर्तन झाला मी जास्त काही बोलणार नाही पण एवढंच मी तुम्हाला म्हणे की हे जे चेंज जे चेंज हे परिवर्तन आहे ते आपल्यासाठी आहे आणि आपल्याला याच्यामधनं गुड टच बॅड टच चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी ह्या शाळेमधनं आपल्या शिक्षिका शिक्षक शिकवतच असतात परंतु ह्या विषयावर ज्या एकदम ओपनली बोलायच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीही आपण थोडं असं झिझकतो की कसं सांगायचं काही अडचण मैत्रिणीच्या कानात सांगणार नाही आपल्या बाई आहेत आपल्या मॅडम आहेत आणि आपल्या सर आता जर एवढे जर पुरुष आपल्याला सपोर्ट करत असतील तर मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये शर्मेचे आपण काही पाप नाही केलेलं आहे इज अ नॅचरल प्रोसेस आणि ती झाली तर त्याच्याबद्दल आणि खरंच तुम्ही इनिशिएटिव्ह घेऊन हे करताय म्हणजे काल मला फोन केला तेव्हा मी कार्यक्रमात होते मी त्याला म्हटलं मला फक्त एक तास दे मी कन्फर्म करते तुला सांगते कर सांग का मला आणखी आज एक कार्यक्रमाला काही डोनेशन द्यायचं होतं तर मी इमिजिएट त्याला सांगितलं की नाही बिकॉज आय लॉस्ट माय टू डॉटर्स इन ॲक्सिडेंट त्यामुळे मला माहिती मुलींची किंमत काय असते मुली लक्ष्मीच्या स्वतःचं आयुष्य विसरून काम करणारे आणि याच्यापूर्वी केशवभवनी स्थापन केलेली संस्था आहे त्याचाच पुढं हा कार्यभार जो आहे तो आता शिरीची चालवतात माझे स्नेही तांबट साहेब तांबट सर म्हणूया आपण त्यांना साहेबवानाची सवय पोलीस खात्यात म्हणून आले त्यानंतर रोटरी क्लब युवराज युवराजजी असतील राजीवजी असतील तेजस्वीता हे आहेत पाटील नाड या ठिकाणी आहेत खरं तर आणि जसं त्यांनी तुम्हाला बेटी म्हणून सांगितलं तसं मला तुम्ही नातिया माझे आता नाती तुमच्या एवढं होत आहे आठ वर्षाची नात एक आहे मुलीची मुलगी दुसरी मुलाची मुलगी चार वर्षाची नात आहे आणि दोघांनी स्टॉप करून टाकलं मुलीवरती थांब आजोबा हो आता आठ वर्ष <laughs> खर तर स्वरूपवर्धनी माझं नातं खूप न्या, न्या, पुरंदरी असताना म्हणजे न्यापू म्हणायचो आम्ही त्यांना आज मला पहिल्यांदा समजलं जर तुम्हाला शिपू म्हणतात त्यांनी भाषणात आता सांगितलं शिरीष पटवर्धनचा शिपू सांगितलं शिप सांगितलं मला अगोदर समितलं नाही शिपमय वालातलं सीईओ वगैरे असतात <laughs> खरं सांगतो की खूप चांगलं काम करत असते एक तुम्हाला आयुष्याला दिशा देण्याचं काम तुम्ही खूप लहान आहोत परंतु तरी सुद्धा की एक आयुष्याची दिशा तुम्हाला या ठिकाणी मिळणार दुसरी गोष्ट एक लक्षात नेहमी ठेवा की तुमचे आई वडील आपण काय खूप मोठ्या घरातले नावेत तुमच्या सारखीच अशी बसणारी मुलगी अशाच प्रकारे दुसऱ्या शाळांमध्ये दुसऱ्यांच्या मदतीने शिकणारे असे आयपीएस कित्येक जण आहेत पोलीस ऑफिसर लेडीज पोलिस ऑफिसर चांगले चांगले गुंड असताना फक्त आता बाकी तर संगीत संगीतताईंनी सांगितलंच की संगीत ताईंचा मला मुद्दाम मी मुद्दाम नाव उशिरा ठेवलेलं आहे की तुम्ही त्यांचे युट्यूब व्हिडिओ बघा मग त्या सीएम ला सुद्धा असं बोलतात की सीएम सुद्धा घाबरून जातो तिकडे रोटरी क्लब पुढे सनराइज या क्लबच्या वतीनं आपण हा छोटेखानी कार्यक्रम का इथे करतोय जसं पटवर्धन सरांनी सांगितलं की गोष्ट छोटी आहे पण ती महत्वाची आहे कारण यातूनच पुढचं आयुष्य सगळं उमल जाणार असत आणि जसं आमच्या क्लबचं यावर्षीचं ध्येय आहे उद्दिष्ट आहे युनाइट फॉर गुड म्हणजेच चांगल्यासाठी एकत्र येऊया आणि त्याच उद्देशाने सगळी मंडळी एकत्र आली आहेत तुम्ही सगळे आलेला आहात आपण एकत्रितपणे खूप चांगलं काम करूया आज हा योग जुळून आला तो म्हणजे अनुजा पाटील यांच्यामुळे की त्यांनी मला जस्ट सांगितलं की असं असं सोडपुरदिनीमध्ये किशोरी विकास प्रकल्प चालतो आणि त्या मुलींना आपल्याला सॅनिटरी नॅपकिन द्यायचे आहेत तर एक कुठं तरी जाणीव असते सामाजिक कामाची त्या जाणीवेतनं आपण काम करतो आणि हाच विषय घेऊन आम्ही आता अलीकडे एक लघुपट केलेला आहे कुसतोड मजूर महिला त्यांच्या मासिक पाळीचा प्रश्न आणि त्यातून मग काढली जाणारी गर्भाशय या सगळ्या विषयाला धरून आम्ही एक कूस नावाची ना कूस म्हणजे पुन्हा गर्भाशय गर्भाशयाची पिशवी तर त्या विषयाला धरून आम्ही तो लघुपट आहे आणि सध्या त्याचं सुरू आहे बऱ्याच ठिकाणी तर तो एक माइंडमध्ये होता की आपण तो विषय पण हाताळालाय त्यामुळे हा एक निमित्त आल्यामुळे मग मी लगेच अनुजा म्हटलं की आपण हा प्रकल्प नक्की करूया आमच्याकडनं क्लबकडनं करूया नाही झालं तर मी माझ्या पर्सनल डेव्हलप फक्त पण करूया पण आमच्या क्लबमध्ये हा विषय मी मांडला आणि मांडल्या क्षणी आमचे जे काही जुने मेंबर आहेत राजूभाई शाह आहेत किंवा आमच्या डॉक्टर सिमरन जेठवाणी आहेत या सगळ्यांनी त्याला ओके केलं की के